संपविली ती पेशवाई, इतिहास तो देतो या पायी, मागे न सरले ते न घाबरले, पुढे धावले हो. पाचशे महाल
पाचशे महार लढले बघा, पाचशे महार लढले, पाचशे महार लढले बघा, पाचशे महार लढले.
शूरवीर शूरवीर होते बघा पाचशे महार,
शूरवीर होते बघा पाचशे महार, शूरवीर होते बघा पाचशे महार.
किती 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 किती? शूरवीर होते बघा पाचशे महार, थरकापले पेशवे अठ्ठावीस हजार,
थरकापले पेशवे अठ्ठावीस हजार, थरकापले पेशवे अठ्ठावीस हजार.
कधी ना घडिले असे ते घडिले, कधी ना घडिले असे ते घडिले, रक्ताचे सळे पण आणि पाचशे
पाचशे महार लढले बघा, पाचशे महार लढले, पाचशे महार लढले बघा, पाचशे महार लढले.
वरती हात लावून काय असं काही चला. आपल्या पूर्वजांचा इतिहास आपण गाण्याच्या माध्यमातून ऐकत आहात. मानवंदना देण्यासाठी जोश असला पाहिजे. वरती हात लावून चला बघा, हो लढले बघा, लढले बघा महार असे तुफानी वादळ,
लढले बघा महारासे तुफानी वादळ, लढले बघा महारासे तुफानी वादळ.
भीमा कोरेगाव बाई कोण कोणाला हात वरती करून सांगा, मला दिसलं नाही, माणसं दिसतात पण. हा भीमा नदी कोणी कोणी बघितली? इथं सूर काय वाला तुमच्यासाठी. चला लढले बघा महार असे तुफानी वादळ,
लढले बघा महारासे तुफानी वादळ, लढले बघा महारासे तुफानी वादळ.
आणि भीमा नदीचं हे पाणी वाहे रे खळखळ,
भीमा नदीचं हे पाणी वाहे रे खळखळ, भीमा नदीचं हे पाणी वाहे रे खळखळ.
कापले चर चर मुंडकच गायब एवढी ताकद. अरे कापले चर चर भीमा नदीवर कापले चर चर भीमा नदीवर रक्ताचे पाणी वाहिले. पाचशे महा
पाचशे महार लढले बघा, पाचशे महार लढले, पाचशे महार लढले बघा, पाचशे महार लढले.
बघा या पाचशे शूरवीर महाराणा सरदार सिद्धनाथ नावाचा सात साडेसात फुटाचा हाईटचा माणूस, भरदार पर्सनॅलिटी, पंचवीस पंचवीस तीस तीस किलोची तलवार चालवणारी. तुमची माझी पूर्वज कशी होती बघा. सिद्धनाथ सिद्धनाथ होता बघा महारांचा सरदार,
सिद्धनाथ होता बघा महारांचा सरदार, सिद्धनाथ होता बघा महारांचा सरदार,
सिद्धनाथ होता बघा महारांचा सरदार. अरे जशी चाले तलवार तशी बुद्धी धारदार,
जशी चाले तलवार तशी बुद्धी धारदार, जशी चाले तलवार तशी बुद्धी धारदार.
लढवणी युक्ती लावणी शक्ती, लढवणी युक्ती लावणी शक्ती, वैऱ्यावर असे चढले, अरे वैऱ्यावर असे चढले आणि पाचशे महार
पाचशे महार लढले बघा, पाचशे महार लढले, पाचशे महार लढले बघा, पाचशे महार लढले.
बघा बाबासाहेब आंबेडकर न चुकता एक जानेवारीला भीमा कोरेगावच्या विजय स्तंभाला मानवंदना देण्यासाठी येत होते. म्हणून म्हणावं असं वाटतंय, शूरवीरांचा शूरवीरांचा ज्याने बघा घेतला ठाव,
शूरवीरांचा ज्याने बघा घेतलाय ठाव, शूरवीरांचा ज्याने बघा घेतलाय ठाव.
अरे मानवंदना ही देई माझा भीमराव, मानवंदना ही देई
माझा भीमराव, मानवंदना ही देई माझा भीमराव.
मेघानंदा त्यांनी आपल्या पूर्वजांनी, मेघानंदा त्यांनी आपल्या पूर्वजांनी एका एकानी काय केलं, काय केलं? मला मी पुन्हा विचारतोय, ही म्हण कुणी कुणी ऐकली?
त्यासारखे छप्पन पाहिले. मी पुन्हा विचारतो, हात वरती करून सांगायचं, चल जाय. ही म्हण कोणी कोणी ऐकली? वा, ही म्हण माझ्या माहितीनुसार एक जानेवारी अठराशे अठरा पासून लागू झाली. ती कशी लागू झाली गीता सांगतो बघा. एक हिशोब करण्यात आला, एक भागाकार करण्यात आला, एक गणित करण्यात आलं. अठ्ठावीस हजार भागिले पाचशे लावा. तुमच्या माझ्या एका एका पूर्वजांना छप्पन छप्पन पेशवे कापले. म्हणून माझं एक गाणं बघा नवीन, शूरवीरांच्या विचाराची तिला अशी धार, शूरवीरांच्या विचाराची तिला अशी धार. काय विचार असेल शूरवीरांचा, आणि धार कशाला? तलवारीला. शूरवीरांच्या विचाराची तिला अशी धार, शूरवीरांच्या विचाराची तिला अशी धार. अरे एक तलवार करी छप्पन वरवार,
एक तलवार करी छप्पन बरबाद, एक तलवार करी छप्पन बरबाद.
शूरवीरांच्या विचाराची तिला अशी धार. शूर कशी साहेब, पातीला पण विचारांची धार शूरवीरांची कशी? शूरवीरांच्या विचाराची तिला अशी धार, शूरवीरांच्या विचाराची तिला अशी धार. एक तलवार करी छप्पन वरवार,
एक तलवार करी छप्पन बरबाद, एक तलवार करी छप्पन बरबाद.
या ठिकाणी आदरणीय प्रतिबाजी आरसोळे यांच्याकडनं धम्मदान, धन्यवाद. वा, बघा, शूरवीरांच्या शूरवीरांच्या विचाराची तिला अशी धार, हरी एक तलवार करी छप्पन भर. चल
एक तलवार करी छप्पन बरबाद, एक तलवार करी छप्पन बरबाद.
बघा, लढण्यासाठी महाराणी हल्ला जाभा केला. साहेब, लढण्यासाठी महाराणी हल्ला जाभा केला आणि पेशव्यांचा बाजीराव हादरून गेला.
पेशव्यांचा बाजीराव हादरून गेला, पेशव्यांचा बाजीराव हादरून गेला.
कळली होती कळली होती त्याला बघा त्याची इथं हार. तो भयान झाला. कसे तुटून पडले असते नाही पाचशे जण.
लढण्यासाठी महाराणी हल्ला जभा केला. अरे पेशव्यांचा बाजीराव हादरून गेला.
पेशव्यांचा बाजीराव हादरून गेला, पेशव्यांचा बाजीराव हादरून गेला.
कळली होती त्याला बघा त्याची इथं हार. हे नवीन गाणं आहे. कळली होती त्याला बघा त्याच इथं हार. एक तलवार करी छप्पन,
एक तलवार करी छप्पन वरवार, एक तलवार करी छप्पन वरवार.
बघा हा इतिहास महत्वाचा आहे. संभाजी राजाला करुणिया वंदन. वढू बुद्रुक तुळापुरात शेवटी गोविंदा महार धावून आला आणि संभाजी राजाचा बदला या पाचशे शूरवीरांनी अठ्ठावीस हजार पेशव्यांना कापून केला. म्हणून सांगणार, संभाजी राजाला करुणिया वंदन. अरे तोडले रे महाराणी पेशव्यांचे बंधन, तोडले रे महाराणी पेशव्यांचे बंधन,
तोडले रे महाराणी पेशव्याचे बंधन.
पुण्यामधलं भीमा कोरेगाव साक्षीदार. पुन्हा आमचे काका म्हणत असतात, समाज सुधारकामध्ये ज्योतिबा पहिला तुला मान. अरे बोलतय आणि बोलत राहील इतिहासाचं पान. दलितांसाठी हौद पाण्याचा तूच खुलारे केला. पुण्यामधला शनिवार वाडा लगेच हादरून गेला. म्हणून सांगणे, मी काय म्हणाल तुम्हाला की पुण्यामधला शनिवार वाडा लगेच हादरून गेला. म्हणून सांगणे, पुण्यामधलं भीमा कोरेगाव साक्षीदार. हे भीमा कोरेगावचा विजय स्तंभ साक्षी देतोय. संभाजी राजाला करुणिया वंदन, संभाजी राजाला करुणिया वंदन. तोडले रे महाराणी पेशव्यांचे बंधन,
तोडले रे महाराणी पेशव्याचे बंधन, तोडले रे महाराणी पेशव्याचे बंधन.
पुण्यामधलं पुण्यामधलं भीमा कोरेगाव साक्षीदार, पुण्यामधलं भीमा कोरेगाव साक्षीदार. आणि एक तलवार चल चल चल,
एक तलवार करी छप्पन वरवार, एक तलवार करी छप्पन वरवार.
तुम्हाला आम्हाला हा आपल्या पूर्वजांचा इतिहास माहिती नव्हता. तुमचा आमचा उद्धार करता भा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळे हा इतिहास माहिती झालेला आहे. भीमामुळे पूर्वजांचा कळला इतिहास, भीमामुळे पूर्वजांचा कळला इतिहास. मेघानंदा गाण्यामध्ये लिहितो या खास,
मेघानंद गाण्यामध्ये लिहितो या खास, मेघानंद गाण्यामध्ये लिहितो या खास.
भीमामुळे पूर्वजांचा कळला इतिहास, भीमामुळे पूर्वजांचा कळला इतिहास, भीमामुळे पूर्वजांचा कळला इतिहास. मेघानंदा गाण्यामध्ये मांडतो या खास,
मेघानंद गाण्यामध्ये मांडतो या खास, मेघानंद गाण्यामध्ये मांडतो या खास.
हाणून पाडला मनुचा, हाणून पाडला मनुचा महाराणी डाव. बघा कशी हाणून पाडला मनुचा महाराणी डाव. एक तलवार करी छप्पन वरवार,
एक तलवार करी छप्पन वरवार, एक तलवार करी छप्पन वरवार.
शूरवीरांच्या विचाराची तिला अशी धार. कशी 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 शूरवीरांच्या विचाराची तिला अशी धार. आणि एक तलवार करी,
एक तलवार करी छप्पन वरवार, एक तलवार करी छप्पन वरवार, एक तलवार करी छप्पन वरवार,
एक तलवार करी छप्पन वरवार. बघा, बाबासाहेब आंबेडकर न चुकता या जानेवारीला भीमा कोरेगावच्या विजय स्तंभाला मानवंदना देण्यासाठी येत होते. म्हणून सांगणार, शूरवीरांचा ज्याने बघा घेतला ठाव, शूरवीरांचा ज्याने बघा घेतला ठाव, मानवंदना ही देई माझा भीमराव,
मानवंदना ही देई माझा भीमराव, मानवंदना ही देई माझा भीमराव.
मेघानंदा त्यांनी आपल्या पूर्वजांनी, मेघानंदा त्यांनी आपल्या पूर्वजांनी एका एकानी उभे छप्पन छप्पन फाडले कसे आणि पाचशे महा
पाचशे महार लढले बघा, पाचशे महार लढले, पाचशे महार लढले बघा, पाचशे महार लढले.
संपविली ती पेशवाई, इतिहास तो देतो या ग्वाही. मागे ना सरले ते ना घाबरले, मागे ना सरले ते ना घाबरले, पुढे दाबाडले हो. साहेब बळजबरीत लस घ्यावी लागली. इकडं यायचं होतं म्हणून म्हणलं उगाच अडवतील. गेल्या वेळेस तुमच्याही कार्यक्रमाला बंदी, माझ्याही कार्यक्रमाला बंदी होती. आपल्याच मधले दलाल होते बंदी घालणारे, ही सत्यता आहे. म्हणून ठासून त्यांच्या मुंडक्यावर पाय देत आज कार्यक्रम आम्ही करतोय. साहेबांनी साहेबांनी एकच सांगितलं, चांगले चांगले नेते काल पळून पण गेलेत, भाऊनी सांगितलं. आता तुम्ही एक व्हिडिओ बघा गेल्या वर्षा भीमा कोरेगावचा, ताबडतोब तुम्हाला कळल कोणचे लोक आपले तर कोणचे विरोधक आहेत. आपल्यामधले दलाल आहेत. मेघानंद जाधव घराण्याचा गायक आहे. मी मरेपर्यंत आंबेडकर सांगणारा माणूस आहे. तुमच्यासारखी किती कुत्रे आले आणि गेले काही फरक पडत नाही. म्हणून सांगणार, संपविली ती पेशवाई, अरे इतिहास तो देतो या ग्वाही. मागे न सरले ते ना घाबरले, मागे न सरले ते ना घाबरले, पुढे दाबारिले हो. गाणं संपूपर्यंत टाळ्या पाहिजे. माझा आवाज बसत आला तरी गाव वरती हाणाचा बाई, चल सगळ्यांचं. पाचशे महार लढले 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 लढले, पाचशे महार लढले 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 लढले, पाचशे महार
पाचशे महार लढले बघा, पाचशे महार लढले, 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 पाचशे महार लढले बघा, पाचशे महार लढले.
पाचशे महार लढले बघा, पाचशे महार लढले.